Samarth. Hi friends, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मार्केटमध्ये जशी मिळते तशी सेम टू सेम हरभऱ्याची कुरकुरीत आणि चटपटी मस्त नमकीन हरभऱ्याची डाळ. पावसाचे दिवस चालू आहेत, तर पावसाच्या दिवसात काहीतरी खमंग असं खायची इच्छा होते. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या नवीन रेसिपीला. ही हरभऱ्याची डाळ मी रात्री रात्री भिजायला घातलेली. ही हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजू घालायची आपल्याला आणि वाटलंच तर त्यात खायचा सोडा, थोडा खायचा सोडा टाकायचा आपल्याला. तसं एक एक चमच, एक छोटा चमच खायचा सोडा टाकायचा आहे. आणि तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही खायचा सोडा नाही टाकला तरी काय हरकत नाही. तर चला सुरुवात करू आपण आपल्या रेसिपीला. तर ही फ्रेंड्स, ही आपली भिजत घातलेली डाळ आपण एक सुती कपडा घ्यायचा आहे पातळ आणि सुती कपडा घेऊन पातळ उन्हात किंवा फॅनच्या हवेखाली हिला पंधरा ते पंधरा ते वीस मिनिट आपल्याला सुकवायला घालायचं आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मी अशा पद्धतीने सुत्या सुती आणि पातळ कपड्यावर ही हरभऱ्याची डाळ अशी फॅनच्या हवेखाली रूममध्ये सुकवायला घातलेली. आता हिला आपल्याला दहा ते पंधरा दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हिला हवेखालीच ठेवायचे. तर हे बघा, दहा पंधरा मिनिटाच्या नंतर ही आपली डाळ इथं सुकून तयार आहे. आणि ही डाळ तुम्ही सकाळी भिजून संध्याकाळी पण करू शकतात, पण ती एवढी चांगली नाही भिजत, ती चपटी होते. आणि रात्री भिजू घातल्याच्या नंतर ही डाळ अशी फुगून मस्त खुसखुशीत कुरकुरीत होते. तर चला आता आपण सुरुवात करूयात. तर मी इथं हे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे लालसर होईपर्यंत भाजायचे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही टाकू नका. माझ्या मुलाला शेंगदाणे आवडतात म्हणून मी शेंगदाणे टाकते. आता हे लालसर झालेले आहे, ते आपण काढून घेऊयात. आता इथं हरभऱ्याची डाळ टाकायची भिजू घातलेली. आता ही अशी लालसर होईपर्यंत भाजत घ्या, भाजून घ्या. तर आता इथं बघा आपल्या डाळीला कसा लालसरपणा येते, मस्त लाल होत आहे आपली डाळ. चांगली लालसर भाजू द्यायची, नाही तर मग ती नम राहते.
आता हे असंच करून आपण सर्व डाळ थोडी थोडी करून तळून घ्यायची आहे.
आता आपण काढून घेऊया.
डाळ मात्र चांगली तळू द्यायची, नाहीतर ती नम राहते. आता आपण हिला आणखीन काढून घेऊया परत.
तर हे बघा, अशा प्रकारे मी इथं सर्व डाळ तळून घेतलेली आहे आणि मस्त कुरकुरीत डाळ तळली आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपल्याला लागेल तसं चवीनुसार लाल तिखट घालून टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. माझे मुलं जास्त तिखट खात नाही, त्यामुळं मी फक्त दोन चमचेच लाल तिखट टाकलेले. आणि आता ह्यामध्ये मी एक चमचा चाट मसाला टाकून घेते. आणि आता ह्यामध्ये आपल्याला लागेल तसं आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मी इथं दोन चमचे मीठ टाकलेले. आणि आता ह्यामध्ये आपण खायचा कलर टाकून घेऊ. आपल्याला तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही टाकू शकता. कलरनं कसं ना आपली डाळीला मस्त कलर येतो, ऑरेंज कलर छान मस्त कलर येतो आपल्या डाळीला, त्यामुळं तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाकू शकता. तर ही डाळ आहे ना, जसं आपण मुरमुऱ्याचा चिवडा हातावर चोळून घेतो तसं हे तिखट मीठ टाकलेलं चोळून आपल्याला असं एक जीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या चिवड्याला आपल्या डाळीला छान चव येते. तर हे बघा, अशी कुरकुरीत डाळ झालेली, जसं मुरमुऱ्याचा चिवडा कुरकुरीत होतो ना तशी ही डाळ कुरकुरीत झालेली आहे. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. ह्याचा कडकून आवाज येतोय आणि तुम्हाला चोळून दाखवते मी. हे बघा, अशा प्रकारे चोळलं की असं मुरमुऱ्यासारखी ती डाळ फुटते. तर अशा प्रकारे ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि एक वेळेस ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ही मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.